उद्याच्या सुट्टी विरोधातली याचिका आता फेटाळली आहे. rammandir सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं सुट्टी जाहीर केली होती आणि या सुट्टी विरोधातली हायकोर्टात केलेली याचिका आता फेटाळण्यात आली आहे. आज हायकोर्टानं ही याचिका फेटाळली. हायकोर्टाच्या निर्णयामुळे सरकारला मोठा दिलासा आता मिळालाय. तर सरकारला हा मोठा दिलासा आहे. तर उद्याची सुट्टी जाहीर करावी हा निर्णय आता सरकारनं घेतलेला होता, मात्र त्याविरोधात याचिका दाखल करण्यात आलेली होती, जी याचिका आता कोर्टानं फेटाळलेली आहे. मुंबई हायकोर्टानं सरकारला हा मोठा दिलासा आता दिलाय. मुंबई हायकोर्टानं सरकारला हा मोठा दिलासा दिला असल्याचं आपण बघतोय. तर श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सुट्टी जाहीर करावी असा निर्णय सरकारनं घेतलेला होता, मात्र त्याविरोधात हायकोर्टात दाखल केलेली याचिका फेटाळण्यात आली आहे. बाबरीचा निकाल देणारे न्यायमूर्ती अयोध्येतील सोहळ्याला हजर राहणार आहे. बाबरी मशिदीचा निकाल देणाऱ्या खंडपीठातील न्यायाधीश प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजर राहतील. न्यायाधीश अशोक भूषण या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. ही मोठी बातमी आपण बघतोय. न्यायाधीश अशोक भूषण हे या सोहळ्याला उपस्थित असतील, ज्यांनी बाबरी संदर्भातला निकाल दिलेला होता. बाबरी प्रकरणातील न्यायमूर्तींना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि ते या सोहळ्याला उपस्थित सुद्धा राहणार आहेत. न्यायाधीश अशोक भूषण हे या सोहळ्याला उपस्थित राहतील ही माहिती या क्षणाला मिळते. खंडपीठातील न्यायाधीश प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हजर असतील, त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि आता ते या सोहळ्याला उपस्थित राहतील अशी माहिती मिळते.